त्या रात्री ताम्हिणी घाट नेहमीसारखाच शांत होता. धुक्याची चादर, वळणावळणाचे रस्ते आणि दऱ्यांमधून येणारा थंड वारा. पण या शांततेच्या आड एक रक्तरंजित थरार लपलेला होता. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे सांगण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे तुम्हाला. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असाल आणि तुम्हाला IT क्षेत्रामध्ये जायचं असेल, IT क्षेत्रामध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल, तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. पुण्याहून महाबळेश्वरला फिरायला निघालेली एक कार, हसत खेळत सुरू झालेला प्रवास आणि काही तासातच त्या कारमध्ये मैत्रीचा खून झाला. पैशांवरून सुरू झालेला वाद इतका टोकाला गेला की एक तरुण जिवंत परतलाच नाही. आणि ताम्हिणी घाटाने पुन्हा एकदा माणसाच्या काळ्या मनाचा साक्षीदार होऊन इतिहासात एक भयावह रात्र नोंदवली. फिरायला जायचं ठरलं तेव्हा सगळं अगदी साधं होतं. रोजच्या तणावातून थोडा ब्रेक, महाबळेश्वरची थंडी, धुके, स्ट्रॉबेरी, फोटो आणि रील्स. हा चार मित्रांनी प्लॅन केला आणि इनोव्हा क्रिस्टामध्ये बसून पुण्याहून ते निघाले. वय अवघं 22, चेहऱ्यावर उत्साह, डोळ्यात भविष्याची स्वप्न. त्याच्यासोबत अनिकेत वाघमारे, तुषार उर्फ सोन्या पोटोळे आणि प्रज्वल उर्फ सोन्या हंबीर. मित्र म्हणून ओळखले जाणारे हेच लोक काही तासातच त्याचे खुनी ठरणार होते, याची कल्पनाही कुणाला नव्हती. कार ताम्हिणी घाटाकडे वळली तसं वातावरण बदलत गेलं. शहराचा गोंगाट मागे पडला, मोबाईल नेटवर्क कमी झालं आणि गाडीतल्या गप्पा हळूहळू गंभीर होत गेल्या. पैशांचा विषय निघाला. आधी साधा टोमणा, मग उपहास आणि मग आरोप प्रत्यारोप. तू पैसे दिले नाहीस, नेहमी माझ्यावरच खर्च येतो, सगळं मीच का भरायचं, अशा वाक्यांनी गाडीतला ऑक्सिजन कमी होत गेला. ड्रायव्हिंग सीटवर बसलेला मित्र रस्ता पाहत होता, पण मागच्या सीटवर मन पेटायला लागली होती. वाद वाढत गेला तसा आवाज चढू लागला. सुरुवातीला हा केवळ शब्दांचा संघर्ष होता, पण शब्द जेव्हा स्वाभिमानाला टोचू लागतात तेव्हा माणूस शुद्ध हरपतो. आदित्य आणि इतरांमध्ये जोरदार भांडण झालं. गाडीच्या आत हातवारे झाले, धक्काबुक्की झाली आणि अचानक त्या कारमध्ये एक भयानक निर्णय घेतला गेला. मैत्री तुटली, माणुसकी संपली आणि गुन्ह्याचा जन्म झाला. तपासात आलेल्या माहितीनुसार त्या क्षणी आरोपींनी दोरीने गळा आवळला. बंद कारमध्ये कुठेही मदतीचा आवाज पोहोचू नये अशा परिस्थितीत एका तरुणाचा श्वास हळूहळू थांबवला जात होता. बाहेर घाटाचा अंधार होता, आत गाडीत मृत्यू नाचत होता. काही मिनिटातच बेशुद्ध पडला आणि पुढच्या काही क्षणात त्याचा जीव गेला. पण इथेच थांबायचं नव्हतं, कारण गुन्हा झाकण्यासाठी आणखी एक पाऊल उचलण्यात आलं. गाडी सणसवाडी गावच्या हद्दीतल्या सिक्रेट पॉईंटकडे वळली. हा परिसर निर्जन, अंधारात हरवलेला आणि क्वचितच कुणाची तरी वर्दळ. आरोपींनी मृतदेह गाडीतून बाहेर काढला. त्या क्षणीही त्यांचं मन शांत झालं नाही. कोयता बाहेर आला. डोक्यावर, गळ्यावर, हातावर सपासप वार करण्यात आले. जणू राग, भीती आणि अपराधाभाव सगळं एकाच वेळी बाहेर पडत होतं. रक्ताने माती लाल झाली.
देह त्या मोकळ्या जागेत टाकून आरोपी पसार झाले. दुसऱ्या दिवशी रात्री 11:30च्या सुमारास पोलिसांना माहिती मिळाली, ताम्हिणी घाट परिसरात एका तरुणाचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला होता. ओळख नाही, कुठलाही पुरावा नाही आणि परिसर पूर्णपणे निर्जन्य. माणगाव पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. हा खून कोणी केला, मृतक कोण आणि इतक्या दूर घाटात मृतदेह कसा आला? पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा झाला, फॉरेन्सिक पथक आलं आणि तपासाची पहिली पायरी सुरू झाली. मृतकाच्या अंगावरील कपडे, जखमा, वापरलेलं शस्त्र सगळं अगदी बारकाईने तपासण्यात आलं. एक गोष्ट स्पष्ट होती, हा अपघात नव्हता, हा थंड डोक्याने केलेला खून होता. पण आरोपी मात्र कुठेच दिसत नव्हते. मृतकाची ओळख पटवणं सर्वात मोठं आव्हान होतं. रायगड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अलर्ट पाठवण्यात आला. पुणे शहर, पुणे ग्रामीण कंट्रोल रूमकडे मिसिंग व्यक्तीची माहिती मागवण्यात आली. Mobile location, CCTV footage, toll नाक्यांचे रेकॉर्ड तपासले जाऊ लागले. गुप्त बातमीदार सक्रिय झाले. प्रत्येक छोटा धागा जोडला जाऊ लागला आणि काही तासातच तपासाला योग्य ती दिशा मिळाली. मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलीस पुण्यापर्यंत पोहोचले. एक तरुण बेपत्ता असल्याची नोंद मिळाली. नाव, वय वर्ष 22, राहणार भोसरी, मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका. त्याचं शेवटचं लोकेशन ताम्हिणी घाट परिसरात दिसत होतं. हळूहळू चित्र स्पष्ट होत गेलं आणि मैत्रीच्या मुखवट्यामागचा खरा चेहरा उघडा पडू लागला. पोलिसांनी आदित्यसोबत असलेल्या मित्रांची माहिती काढली. इनोव्हा क्रिस्टा MH 12 XM 9448 या गाडीचा माग काढण्यात आला. CCTV फुटेजमध्ये ती गाडी पुण्याहून घाटाकडे जाताना दिसली, पण परत येताना गाडीत एक माणूस कमी होता. हा तोच धागा होता ज्यामुळे तपास वेगाने पुढे सरकला. अवघ्या 6 ते 8 तासात माणगाव पोलिसांनी अनिकेत वाघमारे आणि तुषार उर्फ सोन्या पोटळे यांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पैशांवरून झालेला वाद, कारमध्येच गळा आवळणं आणि नंतर कोयत्याने केलेली हत्या सगळं उघड झालं. प्रज्वल उर्फ सोन्या हंबीर मात्र फरार झाला आणि त्याच्या शोधासाठी विशेष पथक नेमण्यात आलं. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. फिरायला निघालेल्या तरुणाचा मित्रांकडून असा अंत होईल यावर कुणाचाच विश्वास बसत नव्हता. आज प्रश्न फक्त गुन्ह्याचा नाही, तर मैत्री, विश्वास आणि माणुसकीचा आहे. काही हजार रुपयांचा वाद इतका मोठा कसा होतो की एक जीव घेतला जातो? रागावर नियंत्रण नसणं, क्षणिक संताप आणि चुकीच्या संगतीचे परिणाम किती भयंकर असू शकतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. ताम्हिणी घाट आजही तसाच आहे. धुकं, वळण आणि शांतता, पण त्या शांततेत आता एक आठवण कायमची मिसळली आहे. अपूर्ण प्रवास, आई वडिलांची पोरकी स्वप्न आणि मित्रांच्या विश्वासघाताची कहाणी. हा केवळ एक गुन्हा नाही, तर एक इशारा आहे. मैत्रीच्या नावाखाली अंधविश्वास ठेवू नका, रागाच्या क्षणी निर्णय घेऊ नका आणि पैशांपेक्षा माणसांचं आयुष्य कितीतरी मौल्यवान असतं हे कधीच विसरू नका. कारण एक चुकीचा क्षण, एक चुकीचा निर्णय आणि आयुष्यभर न पुसला जाणारा रक्तरंजित थरार मागे राहतो. मित्रांनो, अशाच वास्तववादी घटना जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा थेट वास्तव. धन्यवाद.